सन मराठीवर करमणुकीच्या कचेरीत लागणार महाराष्ट्राच्या दिग्गजांची हजेरी.
तुम्ही न पाहिलेल्या रंगात, तुम्ही न ऐकलेल्या ढंगात सोनालीचे सडेतोड प्रश्न.
लग्नासाठी कोणी विचारलं?
मी नाही. वाढवतील पाहुण्यांच्या उत्तरांचा दर्जा.
धनुष्यबाण की घड्याळ?
दोन्हीच आपल्याकडे.
होऊ दे चर्चा कार्यक्रम आहे घरचा, 4 ऑगस्ट पासून दर रविवारी रात्री 9 वाजता सन मराठीवर.
सन मराठीचा नवीन टॉक शो होऊ दे चर्चा कार्यक्रम आहे घरचाची घोषणा. सोनाली कुलकर्णी असणार अँकर. सन मराठी त्यांच्या नवीन टॉक शो होऊ दे चर्चा कार्यक्रम आहे घरचाची घोषणा करताना अत्यंत आनंदित आहे. या शोचे अँकर पद प्रसिद्ध अभिनेत्री सोनाली कुलकर्णी सांभाळणार आहेत. शोमध्ये मनोरंजन, गॉसिप आणि हृदयस्पर्शी संभाषणाची मेजवानी असेल, ज्यात मराठी चित्रपटसृष्टीतील लोकप्रिय सेलिब्रिटी आणि प्रमुख राजकीय व्यक्तिमत्वे सहभागी होतील. या शोमध्ये क्रांती रेडेकर, समीर वानखेडे, अजिंक्य देव, अश्विनी भावे यांसारख्या प्रसिद्ध व्यक्तिमत्वांसह अमृता फडणवीस, किरीट सोमय्या यासारख्या प्रभावशाली राजकीय पाहुण्यांचा समावेश असेल. सेलिब्रिटी त्यांच्या बालपणातल्या आठवणी, भविष्यकालीन इच्छाबद्दल आणि काही गुपित अँकर सोनाली कुलकर्णीला सांगणार आहेत, ज्यामुळे प्रेक्षकांना त्यांच्या आवडत्या तारकांच्या जीवनातील नवीन पैलूची ओळख होईल. सोनाली कुलकर्णी यांनी या शोचे अँकरपद स्वीकारल्याबद्दल आपल्या उत्सुकतेचा आनंद व्यक्त केला. मी होऊ दे चर्चा कार्यक्रम आहे घरचाचा भाग होण्यास खूप उत्सुक आहे. मी आधी काही शोचे परीक्षक म्हणून काम केले आहे, परंतु हे माझे पहिलेच अँकरपद आहे आणि मी खरोखरच याबद्दल उत्साही आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्व मान्यवरांचा आयुष्याचा प्रवास मला कळला. त्यांच्या आयुष्यातून खूप प्रेरणा मिळाली. त्यांच्या व्यक्तिमत्वाची भावनिक बाजू पाहायला मिळाली. त्यांच्याकडून बरंच काही शिकता आलं. प्रेक्षकांना सुद्धा हाच अनुभव येणार याची मला खात्री आहे. शालेय जीवन, महाविद्यालयीन जीवन, वैवाहिक जीवन आणि आत्ताचे जीवन या विविध टप्प्यावर आधारित खंडांद्वारे प्रेक्षकांना त्यांच्या आवडत्या तारकांच्या जीवनाचे विविध पैलू पाहायला मिळतील. हा कार्यक्रम तुमच्या आवडत्या सेलिब्रिटीच्या व्यक्तिमत्वाचे कधीही न पाहिलेले पैलू उलगडणार आहे. मसालेदार आणि चवदार संभाषणांनी भरलेला हा कार्यक्रम नक्की पहा. 4 ऑगस्टपासून दर रविवारी रात्री 9 वाजता सन मराठी वाहिनीवर.
नमस्कार, मी अभिनेत्री सोनाली कुलकर्णी. मला आजवर तुम्ही वेगवेगळ्या चित्रपटांमध्ये वेगवेगळ्या रूपात पाहिलेलं आहे. इनफॅक्ट टेलिव्हिजनवर देखील मला जज म्हणून तुम्ही वेगवेगळ्या डान्स किंवा कॉमेडी शोमध्ये पाहिलेलं आहे. पण आता मी एक नवीन प्रवास सुरू करते, एक नवा कार्यक्रम घेऊन आलेली आहे सन मराठीवरती. इथून एक वेगळी भूमिका मी आज साकारणार आहे. ती भूमिका म्हणजे एका होस्टची आणि मी होस्ट करते एक नवीन कार्यक्रम ज्याचं नाव आहे होऊ दे चर्चा कार्यक्रम आहे घरचा, ज्यामध्ये मी आपल्या ओळखीचे अनेक कलाकार मंडळी आहेत किंवा चर्चेत राहणाऱ्या काही मंडळींची मुलाखत घेणार आहे, ज्यात मनोरंजनाचं एक संपूर्ण पॅकेज आहे. डान्स, गाणी, गेम्स, काही अवघड प्रश्न, काही संवेदनशील प्रश्न, काही गमतीशीर प्रश्न. सो अशा एकंदरीत धमाल कार्यक्रमाची सुरुवात होते आहे सन मराठीवर 4 ऑगस्टला, म्हणजे रविवारी रात्री 9 वाजता. दर रविवारी पाहायला विसरू नका आमचा नवीन कार्यक्रम होऊ दे चर्चा, कार्यक्रम आहे घरचा.